या व्याख्यानमालेचे समन्वयक संगीता पाटील मॅडम, सहसमन्वयक आमचे मित्र भाट सर, नॅकचे कोऑर्डिनेटर आमचे मित्र PM Patil sir, SS Patil sir, माझे आणखीन एक अत्यंत जवळचे मित्र आहेत ते पार्लेकर सर, आणि महाराष्ट्रभर संवेदनशील कवी म्हणून, खरं म्हणजे इतिहासाचा प्राध्यापक कवी सुद्धा असू शकतो, ते फार क्वचित ठिकाणी बघायला मिळतं, ते आमचे दुसरे सन्मित्र संतोष काळे सर, प्रोफेशनल विभागाचे गावडे सर, सगळेच माझ्या परिचयाचे आहेत, प्राध्यापक आहेत, शिक्षिका आहेत सगळे, आणि ज्यांच्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे ते बहुतांशी इथे उपस्थित असलेल्या विद्यार्थिनी आणि काही प्रमाणामध्ये उपस्थित असलेले आमचे विद्यार्थी मित्र. साळुंखे मॅडम त्यांच्या प्रास्ताविकामध्ये म्हणाल्या की आम्हाला खूप कष्ट करावं लागलं विद्यार्थ्यांना या सभागृहामध्ये आणण्यासाठी. मॅडम, आता वक्त्यांनी वाईट वाटून घ्यायचं सोडून दिले, ते समोर किती लोक आहेत हा वक्त्याच्या दृष्टिकोनातून आता प्रश्न राहिलेला नाही. माझा परिचय करून देत असताना भाट सर म्हणाले की सर, महाराष्ट्रभर 2-2.5 हजार व्याख्यानं दिलेली आहेत, विदर्भातला काही भाग जर सोडला उर्वरित महाराष्ट्रामध्ये हीच परिस्थिती. म्हणजे विदर्भ थोडंसं चांगलं आहे सर, म्हणजे या दृष्टिकोनातून अजून तिथल्या लोकांना काहीतरी ऐकावं असं वाटतं. आणि विशेषतः पश्चिम महाराष्ट्रामध्ये फिरत असताना वक्त्यांनी डोळ्याला पट्टी बांधूनच व्याख्यान द्यायच्या परिस्थिती आज आहे. आणि त्यामुळे आता वक्त्यांनी वाईट वाटून घ्यायचं काही कारण नाही. असं पूर्वी म्हणजे साधारणतः 2005-10 पर्यंत मी वेगवेगळ्या ठिकाणी व्याख्यानाला जायचो, त्यावेळेला 2-2, 2.5-2.5 हजार माणसं व्याख्यानाला असायची. परवा एक माझं पुण्यामध्येच व्याख्यान झालं आणि महाराष्ट्र साहित्य परिषदेमध्ये व्याख्यान झालं. अक्षरशः तुम्हाला सांगतो, म्हणजे पुणे ही विद्येची माहेर, विद्येचं माहेर वगैरे म्हणतो, मला असं वाटत होतं किमान माझ्या व्याख्यानाला 200-250 भाट सर असतील, पण रिटायर्ड झालेले काळे सर फक्त 40 माणसं माझ्या समोर होती. आणि त्यामुळे आता संख्या महत्वाची आहे, पण जे आहे त्या लोकांना ज्ञान देण्याचं काम आपण सातत्याने करत राहिलं पाहिजे. आणखीन एक मुद्दा प्रास्ताविकामध्ये मॅडमनी मांडला आणि ते फार महत्वाचं आहे. विशेषतः मुलींनी आणि महिलांनी व्याख्यान कोणाचं आहे यापेक्षा ते सावित्रीबाई फुलेंच्यावर आहे आणि त्यामुळे हा दिवस जो आहे तो तुमच्यासाठी कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. म्हणजे जर सावित्रीबाई फुले या महाराष्ट्रामध्ये होऊन गेल्या नसत्या तर आज एवढी संख्या या बाजूला जी दिसते आहे ती कदाचित दिसली नसती. आज भारतामधल्या सर्व क्षेत्रामध्ये, म्हणजे असं एक क्षेत्र नाही की ज्या क्षेत्रामध्ये या देशातल्या मुलींनी आपली नाममुद्रा उमटवलेली आहे. म्हणजे प्रत्येक क्षेत्रामध्ये, मग ते स्पेस सायन्स असेल किंवा रिसर्चमध्ये असेल किंवा अगदी मिलिटरीमध्ये सुद्धा आता मुली आहेत, पोलीस खात्यामध्ये मुली आहेत, ड्रायव्हिंगमध्ये मुली आहेत. आणि याचं सगळं श्रेय एक कृतज्ञता म्हणून सावित्रीबाई फुलेंना आपल्याला देणं ही अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. आणि म्हणून मी सुरुवातीलाच इथे उपस्थित असलेल्या सगळ्या मुलींना आणि विद्यार्थ्यांना सांगणार आहे की तुम्ही जे पुढची 40 मिनिटं माझ्यासमोर बसणार आहात ते माझ्यासाठी नाही, म्हणजे कुणीतरी माळगी सर नावाचे गृहस्थ आलेले आहेत आणि त्यांचं नाईलाज म्हणून आपल्याला ऐकायला लागतं आहे, या भूमिकेने माझ्याकडे नका बघू, माझ्या व्याख्यानाकडे नका बघू. हा एक कृतज्ञतेचा सोहळा आहे. म्हणजे ज्या पद्धतीनं आपण आपल्या आईबद्दल आपल्या मनामध्ये कृतज्ञता बाळगत असतो, आपल्या वडिलांबद्दल आपल्या मनामध्ये कृतज्ञता बाळगत असतो, आपल्या नातेवाईकांच्या बद्दल आपल्या मनामध्ये कृतज्ञता बाळगत असतो, कारण त्यांचा आणि आपला एक जैविक संबंध असतो. कदाचित सावित्रीबाई फुलेंचा आणि तुमचा जैविक संबंध नाही, पण एक वैचारिक संबंध खूप जवळचा अशा पद्धतीचा आहे. आणि त्यामुळे पुढची 40 मिनिटं माझ्यासाठी नाही तर त्या सावित्रीमाईसाठी तुम्ही द्यावी अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो आणि माझ्या व्याख्यानाकडे मी वळणार आहे. तत्पूर्वी शिवाजी विद्यापीठ आणि पलूस महाविद्यालयाचे मला धन्यवाद मानावे लागेल, कारण एक 4-8 दिवसापूर्वी मी आणि आमच्यातले जॉग्राफीचे डॉक्टर KR Jadhav sir एकत्रच बसलेलो होतो आणि त्यावेळेला पाटील मॅडम यांचा फोन आला की सावित्रीबाई फुलेंच्यावर बोलणारे कोण तुमच्या माहितीतले आहेत का? आणि पटकन KR Jadhav sir म्हणाले की माझ्या जवळच बसलेत आणि तुम्ही त्यांच्याशी बोला, असं त्यांनी माझ्याकडे फोन दिला आणि मी त्यांच्याशी बोललो आणि मग इथे येण्याचं निश्चित झालं. पहिला महत्वाचा प्रश्न असा आहे की सावित्रीबाई फुलेंच्यावर मी बोलावं असं या विषयाचं आणि माझं काय नातं आहे? म्हणजे माझा परिचय करून देत असताना वाटसर म्हणाले की मी संत साहित्य आणि शरण साहित्याचा अभ्यासक आहे. आणि हे खरं आहे. म्हणजे पार्लेकर सरांना सुद्धा माहित आहे की मी महाराष्ट्रभर जो 2-2,500 व्याख्यानं दिलेली आहेत त्याच्यातली जवळजवळ 1500-1600 व्याख्यानं ही माझी संत आणि शरण साहित्यावरच झालेली आहेत आणि प्रवचनही तेवढीच झालेली आहेत. मग सावित्रीबाईचा आणि तुमचा काय संबंध आहे?
तर राष्ट्र सेवा दल नावाची एक संस्था साने गुरुजींनी ज्या संस्थेची स्थापना केली त्या संस्थेमध्ये मी मला कळत नसल्यापासून एक सैनिक म्हणून काम करतो. जरी मी अध्यात्मामध्ये रस घेणार असलो तरी माझा पिंड हा समाजवादाचा आहे. म्हणजे माझ्या व्यक्तिमत्वावर समाजवादी विचारसरणीचे खूप मोठ्या प्रमाणामध्ये संस्कार झालेले आहेत. आणि समाजवाद, साम्यवाद आणि सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले यांचा वैचारिक संबंध खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आणि त्यामुळे मी लहानपणापासून सावित्रीबाईला, महात्मा फुलेंना आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या समाजसुधारकांच्या संपर्कामध्ये आणि त्यांचा सातत्याने मी अभ्यास करतो आहे. फ्रेंच फिलॉसॉफर तेन नावाचा एक फिलॉसॉफर होऊन गेला. म्हणजे PM Patil सरांना कदाचित त्या फिलॉसॉफरचं नाव माहीत असेल. त्यांनी एक खूप छान विधान केलेलं आहे, त्याचं नाव आहे तेन. तेन नावाचा फिलॉसॉफर काय म्हणतो की कोणत्याही व्यक्तीला जर आपल्याला समजावून घ्यायचं असेल, म्हणजे आज या 3 जानेवारीच्या निमित्ताने सावित्रीबाईंना समजावून घ्यायचंय, कारण केवळ त्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम केलेलं आहे तसं नाही, म्हणजे तो एक फार मोठा भाग आहेच आहे, पण शिक्षण आणि सावित्रीबाई एवढाच संबंध ठेवून आपण सावित्रीबाईंना समजावून घेणार नाही. त्यांच्या व्यक्तिमत्वाचे अनेक पैलू जे आहेत ते अनेक पैलू आज वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्याला उलगडून घ्यायचे आहेत. आणि त्यामुळे समग्र सावित्रीबाई जर आपल्याला समजावून घ्यायचे असतील तर त्यांचं विधान आपल्या लक्षामध्ये घेणं आवश्यक आहे. ते असं म्हणतो की कोणत्याही व्यक्तीला जर समजावून घ्यायचं असेल, विशेषतः तो लेखक असेल, वैज्ञानिक असेल किंवा समाजशास्त्रज्ञ असेल, मानववंशशास्त्रज्ञ असेल, कोणी असेल, तर त्याला समजावून घ्यायचं असेल तर त्याचा काळ समजावून घेणं फार महत्वाचं आहे. आणि जोपर्यंत सावित्रीबाई फुले ज्या काळात जन्माला आल्या तो काळ आपण समजावून घेत नाही तोपर्यंत सावित्रीबाई फुलेंचं मोठेपण आपल्या लक्षामध्ये येणार नाही. सावित्रीबाई फुलेंचा जन्म कधी झाला तर 3 जानेवारी 1831 मध्ये सातारा जिल्ह्यामध्ये खंडाळा तालुक्यामध्ये नायगाव नावाचं जे गाव आहे त्या एका खेडेगावामध्ये सामान्य माळी कुटुंबामध्ये त्यांचा जन्म झाला.
आता 1831 म्हणजे 19व्या शतकाचं तिसरं शतक, म्हणजे तिसरं दशक, त्या तिसऱ्या दशकाच्या आरंभी सावित्रीबाई फुलेंचा जन्म झाला. आता 19वं शतक असं ज्या वेळेला आपण म्हणायला लागतो त्यावेळेला हे शतक आपल्या महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून अत्यंत घडामोडीचं शतक आहे. म्हणजे संपूर्ण 19व्या शतकाचा इतिहास जर तुम्ही बघितला तर अनेक उलटा पालत्या या 19व्या शतकाच्या आरंभपासून झालेल्या आपल्याला पाहायला मिळते. पहिली अत्यंत महत्वाची गोष्ट जर कुठली झालेली असेल तर 1818ला पुण्याच्या शनिवार वाड्यावर जो आपला भगवा झेंडा मराठी अस्मितेचा म्हणून फडकत होता तो खाली घेण्यात आला आणि त्या ठिकाणी इंग्रजांचा युनियन जॅक नावाचा जो झेंडा होता तो फडकायला लागला. 1818ला पेशवाई बुडाली. हे शब्द फार जाणीवपूर्वक आपल्याला वापरायला पाहिजे, कारण इतिहासकारांनी इतक्या विचित्र पद्धतीनं काही गोष्टी लिहून ठेवलेल्या आहेत. मी नेहमी सांगतो की आपल्या देशामध्ये इतिहास दोन पद्धतीचे, एक मॅन्युप्युलेटेड आणि बायस असा एक इतिहास लिहिला गेलेला आहे आणि वास्तव इतिहास आहे. आपण बायस इतिहास पाहणार नाही, आपण जे खरं आहे आणि अलीकडच्या कालखंडामध्ये ज्या खऱ्या इतिहासाची मांडणी अलीकडचे इतिहासकार करतायत, म्हणजे इथे इतिहासाचे काही प्राध्यापक आहेत, त्यांना एक नाव नक्की माहीत असेल, अलीकडे खूप विवेकनिष्ठ पद्धतीनं ज्यांनी इतिहासाची पुनर्मांडणी केलेली आहे तो इतिहासकार म्हणजे डॉक्टर रामचंद्र बुवा, हे सगळ्यांना माहीत असेल. त्यांनी फार छान असं हा सगळा इतिहास पुनर्लेखन केलेलं आहे रामचंद्र बुवांनी. आणि त्यांची दोन पुस्तकं मला फार नेहमी आवडत आलेली आहेत. एक गांधीनंतरचा भारत नावाचं एक पुस्तक आहे आणि मेकर्स ऑफ इंडिया नावाचं एक त्यांचं पुस्तक आहे. म्हणजे या भारताची जडणघडण काही लोकांनी जी केलेली आहे ते पुस्तक आहे. आणि त्या मेकर्स ऑफ इंडियामध्ये रामचंद्र बुवांनी महात्मा फुलेंना खूप मोठं स्थान दिलेलं आहे. हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. आणि महात्मा फुले ज्या वेळेला येतात त्यावेळेला ओघाणीच सावित्रीबाई फुले येतात, हे महत्वाचं आहे. तर मी मगाशी सांगत होतो की 1818ला पेशवाई बुडाली आणि हे खरोखर बुडाली हाच शब्द फार महत्वाचा आहे, कारण 1818चा इतिहास लिहिताना काय लिहिलं गेलेलं आहे, मराठेशाहीचा अस्त झाला.
म्हणजे या दोन्हीमध्ये फरक आहे. म्हणजे मराठीशाहीचा अस्त झाला आणि पेशवाई बुडाली याच्या दोन वाक्यामध्ये फरक आहे. आणि याच्यातलं खरं वाक्य कोणतं आहे? पेशवाई बुडाली हेच खरं वाक्य आहे, कारण ती बुडवलेली आहे. म्हणजे संपूर्ण भारताचा इतिहास जर तुम्ही बघितला तर इंग्रज सगळ्यात शेवटी महाराष्ट्रात आलेले. म्हणजे महाराष्ट्र केव्हा जिंकला की ज्या वेळेला पुण्याच्या शनिवारवाड्यामध्ये दुसरा बाजीराव राज्यकारभार करत होता, हा अत्यंत आयुष्य आरामी होता. त्याचा इतिहास मी सांगत बसत नाही, आपल्याला सावित्रीबाई फुले समजावून घ्यायचं, पण सावित्रीबाई फुले समजावून घेत असताना पेशवाई काय होती हेही समजावून घेणं फार महत्वाचं आहे. हा दुसरा बाजीराव जो होता तो अत्यंत आयुष्यखोर होता. म्हणजे जसं फ्रेंच राजक्रांतीमध्ये ते लुई घराण्याचे सगळे लोक होते, म्हणजे ती मेरी अँटॉनिटा नावाची एक राणी होती आणि तिचा पदर धरायला जवळजवळ 150-200 दासे असायचे, एवढा मोठा पदर ती काढायची आणि ती तिच्या राजवाड्याच्या सातव्या मजल्यावर उभा राहायची आणि फ्रेंचची जनता ज्यावेळेला भाकरी मागायची त्यावेळेला ती राणी म्हणायची, तुम्हाला भाकरी मिळत नाही का, मग शिरापुरी खा, असं उपहासानं ती म्हणायची. अशाच प्रवृत्तीचा म्हणजे लुई असेल किंवा इकडे रशियन राज्यक्रांती झाली त्यावेळेला जो झार आणि झरीना होते त्याच पद्धतीची भूमिका इथे पेशवाईमध्ये सुद्धा होती. तो दुसरा बाजीराव होता आणि इंग्रज येणार आहेत हे कळत होतं. मी त्या विधानाला पुष्टी देणाऱ्या काही गोष्टी सांगतो आणि हे समजावून घेतलं या देशाचं सांस्कृतिक राजकारण. म्हणजे सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुलेंच्या कार्याचं जर मोठेपण आपल्याला समजावून घ्यायचं असेल, कारण या देशाचा सगळा इतिहास अगदी वेदपूर्व काळापासूनचा इतिहास आणि आतापर्यंतचा इतिहास याचा जर तुम्ही धावता आढावा घेतला तर त्या इतिहासामध्ये क्रांती आणि प्रतिक्रांतीचा एक खूप मोठा सांस्कृतिक संघर्ष आपल्याला पाहायला मिळतो. म्हणजे ज्या ज्या वेळेला या देशामध्ये क्रांती झालेली आहे प्रस्थापितांच्या विरोधामध्ये, त्या त्या वेळेला प्रतिक्रांती झालेली आहे. म्हणजे प्रतिक्रांती म्हणजे काय की क्रांती ज्या वेळेला होते आणि सामाजिक ऐक्य, समता, समाजवाद, साम्यवाद वगैरे अशा पद्धतीचे शब्दप्रयोग ज्या ज्या वेळेला येतात त्यावेळेला ते पुन्हा मोडीत काढून आपली दुकानं चालवण्यासाठी प्रतिक्रांती करण्याची व्यवस्था या देशामधल्या सनातनी व्यवस्थेने केलेली आहे. आणि हे समजावून जोपर्यंत आपण घेत नाही तोपर्यंत महात्मा फुलेंचं आणि सावित्रीबाई फुलेंचं मोठेपण आपल्या लक्षात येत नाही. मी सांगत होतो पेशवाई बुडाली कशी, तर दुसरा बाजीराव ज्या वेळेला राज्यकारभार करत होता आणि त्यांना सांगितलं गेलं की आता इंग्रज महाराष्ट्रावर हल्ला करणार आहेत आणि इंग्रज आपलं अस्तित्व या ठिकाणी निर्माण करू इच्छितात, आपल्याला तयारी करायला पाहिजे. ज्या पेशव्यांचा इतिहास, ज्या मराठ्यांचा इतिहास अटके पार गेला होता, लक्षात घ्या, म्हणजे अटक कुठे? पंजाब जवळ अटक प्रांत आहे, तिथपर्यंत मराठी, दिल्ली तख्त वगैरे आपण केव्हाच गेलेलो होतो, घेतलेलो होतो. लक्षात घ्या, इतका मोठा मराठ्यांचा इतिहास असलेल्या महाराष्ट्रामध्ये दुसरा बाजीराव इंग्रज येतात हे केल्यानंतर काय करायला पाहिजे होतं? एक चांगला राजा म्हणून, एक चांगला प्रशासक म्हणून त्यांनी सैन्याची जुळवाजुळव करायला पाहिजे होती, शस्त्र निर्माण करायला पाहिजे होती आणि सीमेवर असं तैनात करायला पाहिजे होतं. पण दुसरा बाजीराव त्यावेळच्या पुण्यातल्या सगळ्या ज्योतिषांना बोलवतात आणि हे पेशवाईवरचं अरिष्ट आहे, हे अरिष्ट कसं टाळायचं याच्यासाठी पंचांग उघडायला लागले. हे वस्तुस्थिती आहे. पंचांग उघडायला लागले आणि त्या लोकांनी निष्कर्ष काय काढला, तर हा पेशवाईवरचं अरिष्ट टाळायचं असेल तर पुण्यामधल्या 1000 ब्राह्मणांना मोतीचूर लाडवांचं जेवण घातलं पाहिजे. निष्कर्ष किती भारी आहे पण. जर हे अरिष्ट टाळायचं असेल तर पुण्यातल्या 1000 ब्राह्मणांना मोतीचूर लाडवा, म्हणजे मोतीचूर डबल इन्व्हर्टेड कॉमामध्ये, म्हणजे मोती, आता आपल्याला त्या लाडवाचं फार महत्व वाटत नाही, पण त्यावेळेला खूप मोठं होतं. तर ते मोतीचूरच पाहिजे, लाडवा त्याच्यावर तूप असलं पाहिजे, अशा पद्धतीची धारणा. हे इतिहास केलेला आहे, माझ्या मनातलं मी काही याच्या ठिकाणी बोलत नाही. आणि घालायला पाहिजे. आणि मग शोधायला लागले, पुण्यात त्यावेळेला 1000 ब्राह्मण सुद्धा नव्हते, म्हणजे वाईहून बोलवले. म्हणजे 1000 लोकांना, म्हणजे 1111 ब्राह्मणांना जेवण घालायचं आहे आणि एवढी आणायचं कुठून, म्हणून वाईवरून बोलवून घेतलं, पलीकडे जुन्नर, जेजुरी वगैरे या सगळ्या भागातून बोलवून घेतलं आणि इकडे पंक्त्या निघत होत्या आणि तिकडे इंग्रजांनी हल्ला केला आणि 1818ला अक्षरशः पेशवाई बुडाली. 19व्या शतकातला हा पहिला भाग आहे. दुसरा जो भाग आहे तो म्हणजे 1857, म्हणजे त्याला काही लोक स्वातंत्र्य युद्ध म्हणतात. महात्मा फुलेंनी फार जोरात त्याला विरोध केलेला आहे. म्हणजे चपाती खाणाऱ्या लोकांचं बंड असं महात्मा फुलेंनी शब्दप्रयोग त्याला वापरलेला आहे. म्हणजे 1857ला ज्याला स्वातंत्र्य युद्ध म्हणून समजलं गेलं, जो बायस इतिहास मी तुम्हाला सांगतो, म्हणजे दुर्दैवाने त्याला स्वातंत्र्य युद्ध म्हणतात, त्याच्यावर एक पुस्तक सुद्धा आहे. म्हणजे 1857चं स्वातंत्र्य युद्ध नावाचं, ते कोणाचं आहे मी सांगत नाही, नाहीतर पुन्हा वाद निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तर ते महात्मा फुलेंनी सांगितलं स्वातंत्र्य युद्ध वगैरे काही नाही, हा एक बंड होता आणि अत्यंत स्वार्थापोटी केलेला तो बंड होता, पण त्याच्यातलं योगदान आहेच. त्याच वेळेला 1831 मध्ये, त्याच्या अगोदर 57च्या अगोदर 1831ला उमाजी नाईक नावाचा, 28-31 दरम्यान उमाजी नाईक नावाचा पुरंदरच्या परिसरामधला एक बेरड समाजातला माणूस की ज्याची स्वतःची फौज होती. म्हणजे कदाचित मला असं म्हणावंसं वाटतं की पेशवे बुडाल्यानंतर या देशाची सूत्र कुणी घातली, म्हणजे क्रांती प्रतिक्रांती वगैरे मी म्हणतोय ना, ती पुढे त्याचे तपशील येतील सगळे. तर उमाजी नायकांना हे माहीत होतं की आत्ता आपल्याला बहुजन समाजाला पुढं यावं लागणार आहे, म्हणून त्यांनी सैन्याची जुळवाजुळव केली होती आणि पहिलं प्रति सरकार महाराष्ट्रातलं, म्हणजे आपल्याला क्रांतिसिंह नाना पाटलांचं 43ला जे प्रति सरकार आलं ते सरकार माहीत आहे, त्याचं योगदान खूप मोठं आहे. पण त्याच्याही अगोदर दोन प्रति सरकार महाराष्ट्रामध्ये झालेली आहेत. एक उमाजी नायकांचं प्रति सरकार, म्हणजे थेट इंग्रजांना आव्हान देण्याचं काम उमाजी नाईकने त्या पुरंदरच्या परिसरामध्ये, आणि त्याला हलाल करून मारलं इंग्रजांनी. म्हणजे उमाजी नायकाला पकडलं, तिथल्या फंद फितुरीमुळेच तो सापडला आणि मग त्याला नेऊन त्या पुण्याच्या कलेक्टर ऑफिस समोर झाडाला त्याला टांगलं आणि खालून 10-12 लोक त्याला गोळ्या घालत होते आणि 3 दिवस तसंच त्याचं प्रेत लटकून ठेवलं होतं, कारण इंग्रजांच्या विरोधामध्ये बंड केलं तर काय अवस्था होते हे त्या काळातल्या लोकांना कळलं पाहिजे. अशा पद्धतीची एक दहशत इंग्रजांनी निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला होता. त्यानंतर हे पहिलं प्रति सरकार आहे हेही लक्षामध्ये घेणं महत्वाचं आहे. आणि सगळ्यात महत्वाची जी घडामोड आहे की ज्या घडामोडीची सगळी मुळं युरोपमधल्या रेनान्सन चळवळीमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे युरोपमध्ये पोपशाहीच्या विरोधामध्ये काम करण्यासाठी तिथल्या विद्वान लोकांनी एकत्र येऊन एक चळवळ उभी केली होती. त्या चळवळीला आपण सुधारणावादी चळवळ किंवा इंग्रजीमध्ये ज्याला रेनान्सन चळवळ, त्याचा साहित्यावर सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये, म्हणजे इथे इंग्रजी साहित्याचे अभ्यासक असतील, मराठी साहित्याचे अभ्यासक असतील, हिंदी साहित्याचे अभ्यासक असतील, त्या अभ्यासकांच्या लक्षामध्ये येईल की त्या चळवळीचा खूप मोठा परिणाम साहित्यावर सुद्धा झालेला आहे. जो रोमॅन्टिसिझम आला, क्लासिझम जाऊन, म्हणजे अभिजातवाद जाऊन जो स्वच्छंदवाद आपल्याकडे जो आला, त्या स्वच्छंदवादाची मुळं त्या युरोपच्या रेनान्सन चळवळीमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. त्या रेनान्सन चळवळीचा एक भाग म्हणजे 19व्या शतकामध्ये झालेल्या सामाजिक सुधारणेच्या चळवळी, असं स्पष्ट रामचंद्र गुहांनी एका ठिकाणी त्याचा उल्लेख केलेला आहे असं माझ्या वाचनामध्ये आलेलं आहे. म्हणजे 19व्या शतकामध्ये जे सामाजिक सुधारणा झाल्या ते एका दिवसामध्ये नाही झाल्या, ही प्रतिक्रिया होती. कुणाची प्रतिक्रिया होती की या देशामध्ये प्रतिक्रांती करणारे लोक ज्याला आदर्श मानत होते तो म्हणजे मनु. म्हणजे तुम्हाला माहित आहे, मनुस्मृती नावाचा ग्रंथ या देशामध्ये निर्माण झाला आणि तो दुर्दैवाने निर्माण झाला, हे फार माहित आहे. मनुस्मृती नावाचा ग्रंथ निर्माण झाला आणि त्या ग्रंथामध्ये चित्रीची स्त्री न देखावी अशा पद्धतीचा एक शब्दप्रयोग आहे. चित्रात सुद्धा स्त्रीचं मुख बघू नये, कारण स्त्री ही मोक्ष मार्गामधला धोंड आहे, अमंगळ आहे आणि ती तिच्यामुळेच प्रश्न निर्माण होतात, समस्या निर्माण होतात. अशा पद्धतीचा एक अत्यंत भयानक आणि सामाजिक विकासाच्या दृष्टिकोनातून घातक असलेला निष्कर्ष सांगणारा एक ग्रंथ या देशामध्ये लिहिला गेला आणि तो ग्रंथ म्हणजे मनुस्मृती. त्या मनुस्मृतीचे पाईक असलेले प्रतिक्रांतीचे काही लोक या देशामध्ये पहिल्यापासून काम करतात. म्हणजे याची मुळं आपल्याला थेट प्राचीन भारताच्या इतिहासामध्ये सुद्धा ज्या वेळेला होईल, म्हणजे वेदाचा चुकीचा अर्थ सांगितल्यामुळे इथे गौतम बुद्धाला जन्म घ्यावा लागला. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, मी फार तपशिलामध्ये जात नाही, मला सावित्रीबाई फुलेंच्यावर बोलायचं आहे हे माहित आहे, पण हे सगळं समजावून घेतल्याशिवाय सावित्रीबाई फुलेंचं जे क्रांतिकारकत्व जे आहे, म्हणजे क्रांती ज्याला आपण म्हणतो ना, म्हणजे त्यांच्या नावामध्येच क्रांती ज्योती असा शब्दप्रयोग आहे, हे क्रांतिकारकत्व समजावून घ्यायचं तर किती मोठा हा लढा आहे हे तुम्हाला समजावून घ्यावं लागेल. त्या तथागत गौतम बुद्धांनी या देशाला जवळजवळ काबीज केलेलं होतं, कारण बुद्धांचं तत्वज्ञान हे विज्ञानिष्ठ होतं, बुद्धांचं तत्वज्ञान हे विवेकनिष्ठ होतं. बुद्धांचं तत्वज्ञान रंजलेल्या गांजलेल्या अन्यायी अपमानित पीडित गाव कुसाबाहेर राहणाऱ्या लोकांना मूळ प्रवाहात आणणार होतं. आणि हे बुद्धांचं तत्वज्ञान देशभर ज्या वेळेला स्वीकारलं गेलं आणि एक सम्राट, म्हणजे त्या तत्वज्ञानाचा किती मोठा प्रभाव होता पाटील सर, एक सम्राट अक्षरशः बुद्धांना शरण गेला तो म्हणजे सम्राट अशोक, तुम्हाला माहित आहे. आणि त्या सम्राट अशोकाचा काळ म्हणजे भारताच्या इतिहासातला सुवर्ण काळ आहे. म्हणजे सगळा मी इतिहास मी सांगत बसत नाही, थोडे काही वस्तुनिष्ठ पद्धतीनं तुमच्या डोक्यामध्ये मी किडे सोडून जाणार आहे, ते वाचा तुम्ही कधीतरी. सम्राट अशोकाचा काळ जो आहे तो वाचा, म्हणजे तुमच्या लक्षामध्ये येईल. तो सम्राट अशोक बुद्धाला शरण जातो हे लक्षात आल्यानंतर या देशातल्या सनातनी लोकांच्या डोक्यामध्ये किडे पडले आणि बुद्धाला कधी, बुद्ध आणि सम्राट अशोकाला कधी संपवेल अशा पद्धतीचा त्यांनी मानस तयार केला. आणि पुष्पमित्र शृंग हे एक नाव मी तुम्हाला सांगतो, म्हणजे कधीतरी वाचा, त्याचाही इतिहास म्हणजे तुमच्या लक्षामध्ये येईल. पुष्पमित्र शृंग आणि शंकराचार्य हे दोन महत्वाची नावं आहेत की ज्यांनी प्रतिक्रांती केली बुद्धानंतर. या देशाला बुद्धाला, या देशातून बुद्धाला हाकलून दिलं. म्हणजे माझं स्पष्ट मत आहे, म्हणजे कुणी काही म्हणू, माझं स्पष्ट मत आहे, जर या देशामध्ये बुद्ध राहिले असते तर आज नोकरी मागण्यासाठी आपल्या देशातले लोक युरोप आणि अमेरिकेमध्ये जे जातात, अमेरिका आणि युरोपमधले लोक आपल्या देशामध्ये आले असते. एवढी सामाजिक, एवढी सांस्कृतिक, एवढी औद्योगिक, एवढी समतेची क्रांती बुद्ध करू इच्छित होते. सगळे फिलॉसॉफी तुम्ही वाचल्यानंतर तुमच्या आणि हॅपीनेस इंडेक्समध्ये म्हणजे मी नेहमी सांगतो, म्हणजे किती दुर्दैवाची गोष्ट आहे, अमेरिकेतल्या एका NGOनी 258 का 60 देशाचा सर्वे केला पाटील सर, आणि त्या देशाचा हॅपीनेस इंडेक्स मोजला, म्हणजे आनंदाचा निर्देशांक, त्या देशातले लोक किती आनंदी आहेत हे मोजलं त्यांनी. आणि दुर्दैवाने आपल्या देशाचा नंबर 285 क्रमांकावर आहे. म्हणजे 285, त्याच्यापेक्षा जास्त लोकांचा सर्वे केला होता. आपल्या देशाचा 285 क्रमांकावर नाव आहे, म्हणजे सगळ्यात खाली होतो आपण हॅपीनेस इंडेक्समध्ये. आणि ज्या अमेरिकेला आपण प्रगत देश म्हणतो, ज्या युरोपला आपण प्रगत खंड म्हणतो, तेही देश खूप खाली आहेत. आणि आनंदाच्या निर्देशांकामध्ये सगळ्यात अव्वल स्थानावर कुठला देश असेल की जो देश नकाशावर सुद्धा दिसत नाही, तो देश म्हणजे ब्रह्मदेश. आणि का आनंदाच्या निर्देशांकावर तो अव्वल स्थानावर आहे? कारण तिथे बुद्धिझम आहे. म्हणजे तथागत गौतम बुद्धांच्या तत्वज्ञानाप्रमाणे ते लोक वागतात. म्हणून असा एक क्रांतिकारक, म्हणजे गौतम बुद्धाला क्रांतिकारक म्हणताना सुद्धा काही लोकांचे शब्द अडतात, कारण तो एवढा शांत सात्विक असा आपल्याला दाखवलाय. खरं म्हणजे ते शांत नव्हते, ते क्रांतिकारकच होते. गौतम बुद्धांचं तत्वज्ञान वाचल्यानंतर तुमच्या लक्षात येईल, त्या माणसाला या देशातनं हकलून देण्याचं एक महापाप जर कुणी केलेलं असेल ते पुष्पमित्र शृंग आणि पुढे शंकराचार्य या दोन लोकांनी केलं आणि त्याला प्रतिक्रांती असं आपण म्हणतो. म्हणजे क्रांती केली होती गौतम बुद्धांनी आणि त्याला प्रतिक्रांतीच्या स्वरूपामध्ये या दोघांनी विरोध केला आणि अक्षरशः सम्राट अशोकाचं खानदान संपवून टाकलं या लोकांनी. म्हणजे इतिहास वाचा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. मग असं लक्षात येतं की त्याच पद्धतीची व्यवस्था इथे 19व्या शतकामध्ये होती. रेनान्सन चळवळीमध्ये सुद्धा आपल्याकडे ज्या पद्धतीने वेदाचा चुकीचा अर्थ सांगणारे ते सनातनी प्रवृत्तीचे अत्यंत विकृत मानसिकतेचे सांस्कृतिक क्षेत्रामध्ये काही लोक होते, म्हणजे सगळेच नव्हते. म्हणजे दुर्दैवाने आपल्याकडे हा प्रतिक्रांतीचा इतिहास सांगताना सुद्धा सगळ्यांच्यावरच पाक वाटलं करतात, तशी व्यवस्था नाही. काही लोक चांगले होते, कारण सामाजिक सुधारणेचा इतिहास 19व्या शतकातला जर बघितला त्यात सगळे ब्राह्मणच आहेत जास्तीत जास्त, म्हणजे फुले वगैरे या सगळ्या लोकांचा जर बाकी नाव बाजूला काढलं तर सगळे बहुतांशी ब्राह्मण त्या ठिकाणी पाहायला मिळतात. तिकडे रेनान्सन चळवळीमध्ये अशाच पद्धतीची एक पोपशाही होती आणि त्यांनी अनेक क्रांतिकारी विचार करणाऱ्या माणसाला मारून टाकले. अरिस्टॉटलला मारून टाकलं आणि सॉक्रेटिस सगळ्यात म्हणजे त्यांना सॉक्रेटिस सारखा एवढा विवेकवादी विचार सांगणारा तत्वज्ञ होता आणि त्याला विषाचा प्याला दिला आणि त्याला मारून टाकला. हा सगळा इतिहास तुम्हाला माहित आहे. तिथे रेनान्सन चळवळ, या पार्श्वभूमीवर रेनान्सन चळवळ सुरू झाली आणि त्या रेनान्सन चळवळीचा इथल्या थेट 19व्या शतकातल्या सामाजिक सुधारणेच्या ज्या चळवळी झाल्या त्याचा फार जवळचा अशा पद्धतीचा संबंध आला. कारण औद्योगिक क्रांती तिथे झाली, त्याच्यातून विज्ञान युग तिथे निर्माण झालं आणि विवेकनिष्ठ विचार करण्याची प्रवृत्ती आपल्या देशामध्ये पूर्वी होती, पण त्याचा विसर पडला होता प्रतिक्रांतीमुळे. आणि त्यामुळे या देशामध्ये आपल्याला सामाजिक क्रांती केली पाहिजे अशा पद्धतीचा विचार इथल्या समाज सुधारणा करणाऱ्या लोकांना 21व्या शतकामध्ये वाटायला लागलं. आणि त्या सामाजिक सुधारणा करणारे जे सगळे लोक, आता सगळ्यांचा इतिहास मी सांगत बसत नाही, नावं घेत बसत नाही, तो खूप मोठा इतिहास आहे. तर या लोकांनी काय केलं, तिथे काय झालं, हा फार महत्वाचा मुद्दा आहे. रेनान्सन चळवळीमधल्या जी मुख्य सूत्र आहे त्यातलं सगळ्यात महत्वाचं पहिलं सूत्र जर कुठलं असेल तर प्रत्येक गोष्टीची चिकित्सा घेऊन स्वीकार, चिकित्सा करून स्वीकारायचं. म्हणजे आभा साळुंकेंनी नंतर एक खूप छान पुस्तक लिहिलेलं आहे, विद्यार्थिनी आहे तिथे, त्या विद्यार्थिनींच्यासाठी हे पुस्तक मी सांगतो, आता आमच्या धडावर आमचे डोके आहे नावाचे फार सुंदर आणि अत्यंत सुंदर मांडणी करणारं पुस्तक आहे. ते पुस्तक कधीतरी वाचा. म्हणजे आपली नेमकी भूमिका काय असली पाहिजे जगत असताना हे तुमच्या लक्षामध्ये. आता काय झालंय, आता पुन्हा प्रतिक्रांतीच्या एका टोकावर येऊन आपण थांबलेलो आहोत. म्हणजे कारण आता सगळे इझम्स उडवून टाकायचं आणि be practical and be commercial तुम्हाला वागायला, कुठल्याच गोष्टीशी जोडून घेण्याची तयारी आता तरुण पिढीची नाही साळुंके सर. म्हणजे माझी पिढी असेल, काळे सरांची पिढी असेल, पार्लेकर सरांची पिढी असेल किंवा तुमची पिढी असेल, आपण कुठल्या तरी एका विचारधारेला स्वतःला जोडून घेतो. पण नवी पिढी काय, नव्या पिढीला कुठल्याच विचारधारेला जोडून घ्यायला मानसिकता त्यांची राहिलेली नाही. महात्मा गांधींचं पूर्ण नाव मला सांगता येत नाही. म्हणजे माझ्या TYBAच्या मराठी स्पेशलच्या विद्यार्थ्यांना मी विचारलं महात्मा गांधींचं पूर्ण नाव काय, ज्या माणसाच्या त्यागातून या देशाला स्वातंत्र्य मिळालंय त्या माणसाचं नाव सांगता येत नाही. किती दुर्दैवाची गोष्ट आहे. याचं कारण असं आहे की end of history, end of culture, जे संस्कृतीचा ऱ्हास आणि इतिहासाचा ऱ्हास आपण करून टाकलेला आहोत आणि कुणाला नातं जोडायला तयार नाही. पण जी माणसं सावित्रीमाईला विसरतील, जी माणसं महात्मा फुलेला विसरतील, जी माणसं महात्मा गांधींना विसरतील, जी माणसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विचारतील, जी माणसं विसरतील, जी माणसं पंडित जवाहरलाल नेहरूंना विसरतील, त्या माणसांचं आयुष्य कदाचित आर्थिक दृष्ट्या समृद्ध होईल, पण मानसिक आणि आध्यात्मिक दृष्ट्या ती माणसं खाली जातील. त्याचा आनंदाचा निर्देशांक खाली. काय केलं या लोकांनी? महात्मा फुलेंनी काय केलं, रेनान्सन चळवळीने काय केलं, एवढाच मुद्दा माझा महत्वाचा आहे. या.